शेतकरी मित्रांनो, काल रात्रीला राज्याच्या बहुतांश भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला. तसेच आज आहे 16 मे 2024 गुरुवार. आज देखील हवामान खात्याने लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या काही भागांना वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊ आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील कोणत्या भागांमध्ये पुन्हा एकदा अवकाळी स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण तसेच उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पाहायला मिळेल. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल, तर दुपारनंतर रात्री या परिसरामध्ये अवकाळी पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वच परिसरामध्ये, गावांमध्ये, तालुक्यांमध्ये आणि या जिल्ह्यांमध्ये देखील रात्री विजांच्या कडकडाटासह पाऊस आणि वादळी वारा सुटलेला या भागांमध्ये पाहायला मिळू शकतो. विदर्भातील काही भागात पावसाचा जोर जास्त असेल, तर काही परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाचा इशारा आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा तसेच वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसराला आजच्या दरम्यान जोरदार पावसाचा इशारा आहे. तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पहिलेचता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये दुपारनंतर काही भागात हलका पाऊस सुरू होईल, तर रात्री दरम्यान बहुतांश मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढेल. कोकणातील काही भागात हलका पाऊस असेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये, वलसाडच्या भागात देखील ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली. मात्र रत्नागिरी, रायगड, दापोली या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.